Ichalkaranji इथं गुन्हा करण्याच्या हेतूनं तोंडाला मास्क लावून हत्यारासह लपून बसलेल्या दोघांना गावभाग पोलिसांनी अटक केली. सौरभ ढोले आणि सलमान नदाफ अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सध्या मोहरम सण सुरू आहे. इचलकरंजी इथं गावभाग परिसरात पीर, ताबूत एकमेकांच्या भेटीचा कार्यक्रम पाहण्यासाठी नागरिक मखदूम पीर दर्गा चौकात मोठ्या संख्येनं जमतात. त्यामुळे पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. 3 जुलै रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास पोलीस कॉन्स्टेबल अमर शिरढोणे यांना पोलीस रेकॉर्डवरील सौरभ ढोले हा तोंडाला मास्क लावून गुन्हा करण्याच्या उद्देशानं हत्यारासह संशयास्पद लपून बसल्याचं निदर्शनास आलं. याच पद्धतीनं पोलीस नाईक फिरोज बेग यांनाही पोलीस रेकॉर्डवरील सलमान नदाफ हाही तोंडाला मास्क लावून संशयास्पद लपून बसल्याचं निदर्शनास आलं. दोघा संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.